नमस्कार, माझं नाव संकेत दशरथ शेटे. मी डब्ल्यू एममध्ये कामाला आहे. सध्याची भोरची परिस्थिती पाहता अ, जे राजकीय वातावरण निर्माण झालेलं आहे त्या लोकांना माझं एकच सांगणं आहे की असा पक्ष निवडून द्या की मी मी कुठल्या पक्षाची बाजू घेतो आहे असं नाही, पण असा पक्ष निवडून द्या की जे भारत भोरचा सर्वांगीण विकास करेल. आत्ता सध्याची तरुणांची परिस्थिती फार बिकट आहे आपल्या भोरमध्ये. माझ्यासारख्या तरुणांना पण भोर वे वेळू गावात किंवा इकडे Shirwal M I D C वगैरे असं लांब लांब नोकरीसाठी जावं लागते. त्यात पण येत येताना जाताना बरेच तरुणांचे ॲक्सिडेंटही झालेले आहेत. त्यामुळे अ, येताना जाताना जे तरुणांना जो त्रास होतो आहे तो हे करण्यासाठी असे लोकांना निवडून द्या की जे कोण इथं भोरमध्ये एम आय डी सी आणतील, तरुणांना रोजगार देतील. आत्ता जवळपास सत्तर टक्के लोकं भोरमधली ही अ, शेतीवरती जगत आहेत, तर त्यांना थोडासा एम आय डी सी आल्यामुळं थोडासा घरदाराला हातभार लागेल, भोरची पिढी थोडीशी चांगल्या कामामध्ये सुधारणा होईल आणि जो पूर्णपणे सर्वांगीण कामाचे विकास करतील अशा लोकांना निवडून देण्यात यावं, हीच माझी हे. कारण दोन्ही दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते हे सत्ताधारी पक्षामध्ये आहेत सध्याला. त्याच्यामुळं असं कुठले म्हणजे कुठलेही याला हे करू दिलं तरी ते कामं आणू शकणार नाहीत असं नाही आहे. दोन्ही पक्ष कामं आणू शकणार आहेत. फक्त तुम्ही जे तुमचे आता इथले स्थायिक नेते जे निवडणार आहेत त्यांनी त्या किती पाठपुरावा घेतात ते वरच्या नेत्यांचा हे बघ हे बघण्यात यावं आणि त्याच्यानुसार तुम्ही अ, नेते निवडून द्यावे. धन्यवाद.